विधानसभेत पत्ते खेळणारा पालकमंत्री आम्हाला नको, नंदुरबारमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा केला निषेध. माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्याची आदिवासी संघटनांची मागणी. वादग्रस्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा व नंदुरबार जिल्हा पालकमंत्री पदावरून तात्काळ हटवा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट प्रमुख अजित पवार गट यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, बिलीचापडा अध्यक्ष वनसिंग पटले, किसन वसावे, हाना पटले आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे वादग्रस्त कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री हे पावसाळी अधिवेशनात विधानसभेत पत्त्यांचा रमी खेळ खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्याचा आम्ही आदिवासी संघटनांकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्र शासन भिकारी आहे असे बोलतात. शेतकरी हे कर्जाच्या पैशातनं लग्न, साखरपुडे करत असतात, असे अनेक वादग्रस्त वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत केलेली आहे. असा बेजबाबदार मंत्री कृषी मंत्री पदावर राहायच्या लायकीचा नाही. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. जिल्ह्यात अनेक भयंकर समस्या सुरू आहेत. आजही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव, अक्कलकुवा या तालुक्यात रस्ते नाहीत. त्यामुळे आमचे आदिवासी बांधव दवाखान्यापर्यंत पोहोचायला ॲम्ब्युलन्सचा वापर करत आहेत. त्यांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. वाटेतच जंगलात गर्भवतींची प्रसूती होते. काही बालक व गर्भवती महिलांचा वाटेतच मृत्यू होतो. तर शाळकरी विद्यार्थी लाकडापासून बनवलेल्या तात्पुरत्या धोकादायक पुलावरनं जीवघेणा प्रवास करून शाळेत जात असतात. नदीवरून जीव मुठीत घेऊन शाळेत पोहोचतात. जिल्ह्यात रस्ते, पाणी, वीज, शाळा, अंगणवाडीची सोय नाही. शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध नाही. पिकांच्या व खतांच्या समस्या सुरू आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या जनतेच्या मरणयातना सुरू असताना मात्र नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे हे विधानसभेत पत्त्यांचा रमी खेळ खेळण्यात व्यस्त आहेत. ही फार मोठी दुर्दैवाची बाब आहे. नंदुरबार जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर एक चांगला पालकमंत्री मिळणे आवश्यक आहे. विधानसभेत पत्त्यांचा रमी खेळ खेळणारे अशा बेजबाबदार माणिकराव कोकाटे यांचा कृषी मंत्री व नंदुरबार पालकमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आली आहे.
नंदुरबार हा आमचा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या भयंकर समस्या आहेत. रस्त्याच्या समस्या आहेत. रस्त्याच्या समस्यामुळे आजही आमच्या आदिवासी महिलांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. ॲम्ब्युलन्सचा वापर करून आमचे आदिवासी बांधव दवाखान्यापर्यंत पोचतात, काही दवाखान्यापर्यंत पोचत नाहीत, रस्त्यावरच त्यांचा मृत्यू होतो. डिलिव्हरी, महिलांची डिलिव्हरी होते आणि अक्षरशः आमचे जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांना रस्ता नसल्यामुळे नदीवरनं ते धोकादायक प्रवास करतात, लाकडाच्या पुलावरती, बांधावरती ते प्रवास करतात. या नंदुरबार जिल्ह्यात रस्ते म्हणा, आरोग्याचे प्रश्न आहेत, कुपोषणाचा प्रश्न आहे, भरपूर शैक्षणिक आणि इतर भरपूर समस्या आहेत. आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा युरिया आता मिळत नाही आहे. पिकांच्या बाबतीत मोठ्या समस्या आहेत, खतांच्या बाबतीत समस्या आहेत. अशा विविध समस्याग्रस्त आमच्या जिल्हा असताना नंदुरबार जिल्ह्याचा पालकमंत्री हा विधानसभेमध्ये पत्ते खेळतो, रमी खेळतो. तर या रमी खेळणाऱ्या या पालकमंत्र्याचा, माणिकराव कोकाटे यांचा आम्ही आमच्या सामाजिक संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. असा पत्ते खेळणारा, रमी खेळणारा पालकमंत्री आम्हाला नको पाहिजे आहे. या पालकमंत्र्याचा पक्षाने तात्काळ राजीनामा घ्यावा आणि एक चांगला पालकमंत्री आम्हाला नंदुरबार जिल्ह्याला मिळावा, अशी आम्ही सामाजिक संघटनांतर्फे मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.